आपण बघत आहात D P A news Marathi, शोध सत्य बातमीचा. दिनांक पाच ऑगस्ट सोमवार रोजी तालुक्यातील डिग्रसवाडी येथील मराठा आंदोलक अनंत सुंदरराव लेवडे यांच्या स्मृतिदिनानिमित्त बलिदान दिवस साजरा करण्यात आला. हुतात्मा अनंत लेवडे यांच्या परभणी रोडवरील स्मारकास व प्रतिमेस पुष्पहार अर्पण करून जिल्हा परिषद शाळेतील विद्यार्थ्यांना शैक्षणिक साहित्य वाटप करण्यात आले. यावेळी दत्ता सोळंके, हरिभक्त परायण प्रसाद महाराज काष्टे, पांडुरंग कदम, सामाजिक कार्यकर्ते सुनील गायकवाड, निर्मित क्लासेसचे संचालक शुकाचार्य शिंदे यांच्या हस्ते पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आले. मराठा समाजाला आरक्षण मिळावे म्हणून मराठा आंदोलनात अनंत लेवडे यांनी पाच ऑगस्ट दोन हजार अठरा रोजी बलिदान दिले आणि आज मनोजदादा जरांगे यांचे आंदोलन सुरू असून मराठा आरक्षण आंदोलनात ज्या समाज बांधवांनी बलिदान दिले आहे तरी या सरकारकडून आम्हाला अपेक्षित आहे की मराठा समाजातील युवकांचे बलिदान वाया जाऊ देऊ नये. तसेच हुतात्मा अनंत सुंदरराव लेवडे स्मृती दिनानिमित्त जिल्हा परिषद प्राथमिक शाळा डिग्रसवाडी येथील विद्यार्थ्यांना शालेय साहित्य वाटप करण्यात आले. यावेळी भगवान यादव, सुरेंद्र इंगोले, गुलाब महाराज काडेकर, बाळकृष्ण लेवडे, सुंदर महाराज लेवडे, ज्ञानेश्वर लेवडे, संतोष निर्वळ, बाबासाहेब निर्वळ, गणेश निर्वळ, महादेव होंगे, मोहन यादव, माणिक होंगे, प्रल्हाद लेवडे, नारायण परभणे, अंजीराव गायकवाड, प्रल्हाद लेवडे, मुंजा लेवडे, अशोक लेवडे, माणिक होंगे, अंकुश होंगे, पवन नाईक, मोहन आठवले, प्रकाश सोनवणे, सुधाकर गाडेकर, पिंटू शेरे, पांडुरंग गायकवाड आदी समाज बांधव उपस्थित होते.
हुतात्मा कैलासवासी अनंत लेवडे यांचा आज पुण्यस्मरण आहे आणि त्याच्या निमित्तानं सर्व मराठा बांधव या ठिकाणी एकत्र आलेले आहेत. आपल्या सर्वांना माहिती आहे, या महाराष्ट्रामध्ये या मराठा आरक्षणासाठी अनेक हुतात्म्यांनी स्वतःचं बलिदान दिलेलं आहे आणि त्यापैकीचेच आमच्या तालुक्याचे अनंत लेवडे हे सुद्धा होते. तर आम आपल्या सर्वांच्या जड अंतकरणाने आपण त्यांना या ठिकाणी अभिवादन करत आहोत, कारण या मराठा आरक्षणासाठी खूप जणांनी बलिदान दिलेलं आहे आणि तसेच आमचे एक अनंत भाऊसुद्धा ज्यांनी स्वतःचं बलिदान या मराठा आरक्षणासाठी दिलेलं आहे आणि मराठा समाज त्यांचं बलिदान या ठिकाणी कधीही विसरणार नाही. आणि सरकारला माझी विनंती आहे की आता तरी जाग येऊ द्या, किती आमचे मराठा बांधवांनी या ठिकाणी स्वतःचं बलिदान दिलेलं आहे, परंतु अद्यापही मराठा समाजाच्या पदरामध्ये त्यांच्या हक्काचं आरक्षण या ठिकाणी मिळालेलं नाही आहे. तर सरकारला सुद्धा या ठिकाणी विनंती की असे आणखीन दररोज पाहिलं असेल तर आमच्या मराठा बांधवांचं बलिदान जात आहे, परंतु या सरकारला मात्र या ठिकाणी जाग येत नाही. तर या पुण्यस्मरणाच्या निमित्ताने एवढंच विनंती करतो सरकारला की आपण लवकरात लवकर आरक्षण देऊन आमच्या मराठा आरक्षणाचा लढा या ठिकाणी संपवा, कारण मराठा संघर्ष योद्धा माननीय श्री मनोज जरांगे पाटील यांनी हा मराठा आरक्षणाचा लढा आजही त्यांच्या नेतृत्वाखाली मराठा समाज मोठ्या ताकदीनं लढत आहे. परंतु सरकार या ठिकाणी मराठ्यांना सहकार्य न करता मराठ्यांना कसं अडचणीत आणता येईल त्यासाठी या ठिकाणी प्रयत्न करत आहे. तरी सरकारला विनंती, आणखीनही वेळ गेलेली नाही आहे, विधानसभेच्या इलेक्शनाच्या अगोदर या सरकारने मराठ्यांना आरक्षण द्यावं.
तरच कुठेतरी या ठिकाणी मराठा समाज शांत बसेल आणि त्यांचं आरक्षणसुद्धा, आरक्षणाचा जो लढा आहे तो लढा तरी कोणत्या थोड्या अँगलने या ठिकाणी थांबू शकेल. एवढंच या ठिकाणी आजच्या या अभिवादनाच्या कार्यक्रमाच्या निमित्ताने सांगू इच्छितो. धन्यवाद.
डी पी ए न्यूजसाठी प्रतिनिधी रोहित झोल, करजखेडा.
ताज्या घडामोडी व अपडेट जाणून घेण्यासाठी आताच डी पी ए न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करायला विसरू नका.